अंबाजोगाई तालुका परळी विधानसभा मतदारसंघातील जवळगाव येथील गायरानधारक यांच्यावर पोलीस प्रशासनाने खोटे गुन्हे दाखल करून गायरानधारकांना बेदखल करण्याचा प्रयत्न केला जात असल्याने न्याय मागणीसाठी अंबाजोगाई तहसील कार्यालयासमोर गेल्या 2 दिवसापासून जवळगावचे गायरानधारक आमरण उपोषणाला बसले आहेत. तहसील कार्यालय प्रशासन या उपोषणाची गंभीर दखल घेत नसल्याने व न्याय देत नसल्यामुळे उपोषणकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. आमचे प्राण जरी गेले तरी आम्ही आमचा हक्क सोडणार नाहीत, न्याय मिळेपर्यंत आमचा लढा चालूच राहील, अशी बोलती प्रतिक्रिया जवळगावच्या गायरानधारकांनी अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलला उपोषण स्थळाहून दिली आहे. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
आमची मागणी अशी आहे की आम्ही जवळगाव मौजे जवळगाव तालुका अंबाजोगाई जिल्हा बीड गट नंबर 211मध्ये बेमुदत धरणे आंदोलन 49 दिवसापासून सुरू आहे गायरानामध्ये. तरी आमच्यावर बेदखल, आमची दखल कुणीही घेतली नाही. आमच्यावर प्रशासन जबाबदारी ही दादागिरी करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. तरी आमच्या बाजूनं ग्रामपंचायतचा ठराव आमच्या बाजूने दिलेला आहे. आमची 1981 पासून नोंद आहे, 8/9चा पंचनामा आहे आणि डेप्युटी कलेक्टरचे 15चे आमच्यापाशी ऑर्डर असताना सुद्धा ही तहसीलदार आम्हाला तिथं येऊन दादागिरी पोलीस प्रशासनाला घेऊन येऊन आम्हाला दादागिरी करून खोटे गुन्हे आमच्यावर दाखल केलेले आहेत. तर तहसीलदारचं म्हणणं आहे तुम्ही 40 वर्ष जमीन खाल्ली, तुम्ही आमच्या इथून जमिनीतून उठून जा. तरी हे आम्ही म्हणलो ही जमीन तुमची नाही, आमची जमीन आहे. का तर 40 वर्षापासून आमच्या वडिलांनी ही पुन्हा आमच्या आईनं गळ्यातलं सोनं ठेवून सुद्धा जमीन आम्ही कसं तरी केलेलं आहे, त्याच्यावर आमच्या लेकराची उपजीविका भागवत आहोत. तरी आमच्यावर आमच्या दलित महिलेला त्या दिवशी शिवीगाळ व जातीवाचक शिवीगाळ करून महिलेला तिथल्या गावातल्या गुत्तेदाराने ही येऊन शिवीगाळ केलेली आहे. तरी आमच्या महिला पोलीस स्टेशनला गेलेल्या आहेत. तरी ससाने साहेब API शी म्हणतात तुम्ही तुमची तक्रार आम्ही घेणार नाहोत आणि तुम्ही तक्रार दिली तर आम्ही तुमच्यावर चोरीचे खोटे गुन्हे दाखल करू, ही आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत. तरी त्या दिवशी संध्याकाळी येऊन काही लोकांनी आम्हाला तिथे येऊन दादागिरी करून म्हणले तुमचे घर आम्ही फुकून देऊ, असे आम्हाला धमक्या दिलेल्या आहेत. म्हणून तिथून काही लोकांनी शेळ्या ती त्यांच्या घरी घेऊन आलेले आहेत. त्यांना घरी गेलं घर नाही आणि शेतात गेलं जमीन नाही. तरी या प्रशासन इथून पुढे काही जीवितहानी झाली तर प्रशासन जबाबदार राहील.
शासनाच्या वतीनं जवळगावची गायरान जमीन सर्वांना तर वाटप केली ना, मग हे प्रशासन पुन्हा आणखी पुन्हा तुम्हाला का उठवण्याचा प्रयत्न करतोय?
ही प्रशासन हे खोटे कागदपत्र असताना ही दादागिरी करून हे आम्हाला बाहेर काढायलेले आहेत.
तुमच्याकडे सर्व गोष्टीचे पुरावे आहेत का?
हो, पुरावे आहेत आमच्याकडे.
या प्रकरणात विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते आपल्या आंदोलनाला भेटी दिल्या. पुन्हा नंतर हे आंदोलनापासून आम्हाला दूर गेल्याचे दिसत आहे, कारण काय?
ही धमक्या दिल्या येणाऱ्या माणसाला काही यांच्यावर केस दाखल करू धमक्या देऊन ही त्यांच्या माणसं फोडाफोडी करायलेले आहेत की तहसीलदार ही कुणाला बी धमक्या दिलेल्या आहेत.
आता तुम्ही अंबाजोगाई तहसील कार्यालयासमोर बसलात, तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय का?
ही आम्हाला शासनानेच आमची जमीन अलाउड करून दिलेली आहे, तरी आम्ही आता ह्या जमिनीच्या बाहेर निघणार नाहोत. काही झालं तरी आम्ही तिथंच मरू, पण आम्ही जमीन सोडणार नाहोत.
मी कॉम्रेड अनिल कुमार त्यागी. माझे संघटनाचे नाव ऑल इंडिया किसान खेत मजदूर संघटन. हे संघटन शेतमजूर आणि शेतमजुरांची संघटना आहे. आम्ही हे जो लोक बसलेले आहे मोजे जळगाव अंबाजोगाई बीड जिल्ह्याचे इथले जे बसले आहे, यांची मागणी हे बरोबर आहे. कारण हे जो कंपनी आहे गंगा माऊली सोलार कंपनी आणि शासनाने यांच्यातर्फे यांच्यासाठी यांची मतलब जमीन जे आहे हे म्हणा की हिसकावली आहे, जे आहे जोर जबरदस्तीने हिसकावण्याचे प्रयत्न करत आहे. हे चुकीचे आहे, कारण ग्रामपंचायतीने यांच्या मतलब यांच्याकडे कौल दिला आहे आणि शासनाच्या विरोधात ठराव मंजूर केला आहे. तर मतलब यावरून या ठरावानुसार पंचायतीचे जे मतलब हे ठराव झाले जे त्यानुसार यांची जमीन यांचे नाव झाली पाहिजे होती जे, पण ते करून दिली नाही जे. उलट त्यांनी हिसकावण्याचा प्रयत्न केला आहे शासनाने जे, हे चुकीचे आहे. तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांची हे चुकीची पद्धत आहे. आम्ही आमच्या विरोधात आहे आणि आम्ही एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात आम्ही जे आहे यांच्यासोबत आणखी शेतकरी यांच्यासोबत जे आहे आम्ही निदर्शन करू, ठिय्या आंदोलन करू जे आहे एवढे.
अंबाजोगाई तालुक्यातील मौजे जवळगाव या गावी गेल्या 35 ते 40 वर्षापासून गावातील 18 पगड समाजातील धर्मातील लोकांनी शासनाची पडीक असलेली जमीन भूमिहीन लोक ते त्या ठिकाणी ते कसून खातात.
आत्ता गेल्या एक 4-5 महिन्यापासून या गरीब शेतकऱ्यांना, या गरीब गायरानधारकांना त्या ठिकाणी शासनाने दिलेला एका खाजगी कंपनीला सौर ऊर्जा प्रकल्प आहे, तो प्रकल्प त्या ठिकाणी करण्याचा घाट या ठिकाणचं प्रशासन करत आहे. म्हणजे अत्यंत गोरगरीब लोकांच्या ताटातलं या ठिकाणी अन्न पळवण्याचा हा प्रकार आहे. या ठिकाणी गरीब आज जे शेतमजूर आहेत, जे गायरानधारक आहेत, त्यांना ज्या ठिकाणी कसत आहे जमीन, त्यांना कसल्याही प्रकारची नोटीस किंवा सूचना न देता त्या ठिकाणाहून त्यांना त्या ठिकाणी JCB सारखे यंत्र, ट्रॅक्टर लावून ते सर्व त्यांना त्या ठिकाणाहून हाकलून देऊन त्या ठिकाणी तो प्रकल्प या ठिकाणी करण्याचा शासनाचा घाट आहे, अत्यंत चुकीचा आहे. ज्या लोकांना आपण गरिबांना शासन सांभाळतं, परंतु हेच शासन एका बाजूनं या गरीब कुटुंबांना रस्त्यावर आणून सोडतंय, हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून हा जो प्रकल्प आहे, हा प्रकल्प त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे आणि गरिबांच्या नावेने किंवा गायरानधारकांच्या नावे असलेले ते पट्टे त्यांच्या नावे करून देण्यात यावेत, अशा प्रकारची आमच्या आग्रहाची शासनाकडे विनंती आहे.
गेल्या 50 दिवसापासून जवळगाव येथील या गायरान जमिनीच्या संदर्भात आंदोलन सुरू आहे. म्हाताऱ्या, महिला, लहान लेकरं, पुरुष मंडळी सर्वजण त्या जागेवर बसून हे करत आंदोलन करत आहेत. प्रश्न असा आहे की सरकारला हा प्लांट त्या ठिकाणी बळजबरीनं का लादायचा आहे? वास्तविक ज्या ठिकाणी हे गायरानचा हा प्लांट होतोय त्या बाजूला भरपूर अशी जागा, असं भरपूर पोर्शन आहे जिथं हा प्लांट होऊ शकतो, परंतु सरकारला या गुत्तेदारांना मोठं करण्यासाठी बळजबरीनं या लोकांच्या वहिती जमिनी जे 40 वर्षापासून वहिती करत आहेत त्या जमिनी त्यांना तिथून बेदखल करून त्या जमिनीवर प्लांट उभा करायचा आहे. गोष्ट अशी आहे की ग्रामपंचायतनं ठराव यांच्या बाजूने दिलेला आहे आणि फक्त अनेक ठिकाणी पंचनामे होऊन त्या ठिकाणचे हे ताबेदार हे सिद्ध झालेलं आहे, कागदोपत्री पुरावे तसे उपलब्ध आहेत. कायदेशीर लढाई आजही चालू आहे, परंतु सरकारला का कोर्टाचा काय निकाल येणार आहे यावर सुद्धा लक्ष द्यायचं नाही, याचा सुद्धा वाट पाहायची नाही. त्यांना थेट बळजबरीनं पोलीस फोर्स वापरून प्रशासनाच्या अतिरेकी याच्या दबाव वापरून या लोकांना बेदखल करायचा. आमची अशी मागणी की जर हा प्लॅन्ट तुम्हाला करायचा असेल तर या लोकांचं पुनर्वसन करा. हे 40 वर्षापासून स्वतःच्या लहान लेकरासारखं या जमिनी तिथं कसत आहेत. एकतर पुनर्वसन करा किंवा त्या गावामध्ये त्या जमिनीचा जो भाव आहे त्या भावाच्या प्रमाणे मावेजा द्या, जेणेकरून या लोकांचं आयुष्य, नंतरचं आयुष्य, जमिनी गेल्यानंतरचं आयुष्य यांचं सुखकर होईल. आमची मागणी एवढीच आहे, एकतर मावेजा द्या, यांचं पुनर्वसन करा, नाहीतर तो प्लांट ज्या ठिकाणी तुम्हाला योग्य जागा वाटेल तिथं स्थलांतरित करा.
गायरानधारक न्यायालयात गेलेत का?
हो, गायरानधारक न्यायालयीन लढाई सुरू आहे, परंतु प्रशासनाला हायकोर्टमध्ये सध्या रिट पिटिशन सुरू आहे, त्याची सुद्धा वाट बघायची सरकारला इच्छा नाही. आणि विशेष म्हणजे पोलीस प्रशासनामधल्या महिला पोलीस असतील, पुरुष मंडळी असतील, ते येऊन या लोकांना अर्वाच्य भाषेत, जातीवाचक भाषेत बोलून धमक्या देऊन आणि गुत्तेदाराचे काही कार्यकर्ते तिथं गावातले असतील, बाहेरचे असतील, धमक्या देऊन यांना तिथून हटवण्याचा प्रयत्न करत आहे. आमची मागणी आहे, हे गोरगरीब लोक आहेत, एकतर लोकांना आयुष्याची पुंजी म्हणून त्या जमिनी जपलेल्या आहेत, त्या जमिनीची काळजी त्यांनी घेतलेली आहे. सरकारचं काम आहे की या जमिनीचं, या लोकांचं पुनर्वसन करावं आणि या लोकांना परत त्या जमिनी गेल्याचं दुःख राहू नये एवढी काळजी सरकारनं घ्यावी.
मी राजभाऊ नामपल्ले, जवळगाव, गट नंबर 211मध्ये 1981पासून आम्ही पासून जमीन खात आहोत. जिकीला नोंद आहे आणि 15चा GR सुद्धा आहे की यांच्या नावी लावा म्हणून. पण ही शासनानं कुठली दखल घेतली नाही, आम्हाला केव्हा नोटीस दिली नाही, काही नाही. आणि अचानकच येऊन शिनी JCB लावून झाडं उपटून काढून, तिथं घर आहे माझं स्वतःचं. आणि हे जे गुत्तेदार आहे ते 2-4 वेळेस पोलीस फोर्स घेऊन आले, आमच्या बायाला दमदाटी केली, बायावर आमच्या गुन्हे दाखल केले, आमच्यावर गुन्हे दाखल केले. आणि ते सांगते की ही जमीन आमची आहे, ते गुत्तेदार म्हणते जमीन आमची आहे. त्यांना इथून 1-2 दिवसात का पण ह्यांना इथून आम्ही हाकलून लावू. आणि परत ती गेल्यावर पुन्हा परत कालच्या 2 दिवसाखाली ते आले, पोलीस फोर्स घेऊन आले, आमच्या बायाला डबल धक्काबुक्की केली त्यानं. आणि तिथून पोलीस फोर्स गेल्यावर गावातला एक गुत्तेदार आणि हे मोरे गुत्तेदार हे दोघं तिघं आणि एक कोणतरी नवीनच आलं ते लाईट बोर्डाचा माणूस. त्या लाईट बोर्डाचा माणूस म्हणला की ही जमीन आमची आहे, आमच्या ताब्यात आहे आणि घरं फिरं जी आहेत हे ना 2 दिवसात नेले तर बरं, नाही नेले तर ह्यांचे घरं संध्याकाळी जाळून टाका म्हणून त्यानं सांगितलं त्यांना. आणि ह्याच्या भीतीपोटी आम्ही 15 दिवस झालं हे आमचे जनावरं ढोरं शेळ्या तिथं असतात, तेव्हापासून आमचे शेळ्या आम्ही गावाकडे येऊन राहिलो. आता आम्ही इथं उपोषणाला अंबाजोगाईत बसलो, आमचं घर जाळलं का काय केलं हे शेतात आहे हे काही आम्हाला माहीत नाही. आम्ही त्यांच्या भीतीपोटी आम्ही माणसं धरून राहिलो, आम्हाला त्यांची भीती वाटायली. कोण्या दिवशी तरी ते म्हणतात आम्ही तुम्हाला इथून हाकलून काढू, नाही तर नरड्यावर पाय देऊ म्हणून असे आम्हाला धमक्या देतात, म्हणून आम्हाला भीती वाटते. ह्याच्यावर ह्याची दखल शासनानं त्वरित दखल घ्यावी आणि आमच्या लेकराबाळाला न्याय द्यावा. आणि शासन म्हणतं की मायबाप सांभाळा, लेकरं सांभाळा. आम्ही कसे मायबाप लेकरं सांभाळायचे? व आमचे मायबाप काही वृद्ध आश्रमामध्ये चाललेत. तर हे शासनाच्या चुकीच्या धोरणामुळं आमच्या आईवडिलाचं ह्याचं कुटुंब भागना म्हणून आमचे लेकरं बाळाचं शिक्षण बंद झालं, आमचे लेकरं बाळ हुशार व्हायचे ते बंद झाले आणि आमचे आईवडीलसुद्धा अनाथ आश्रमात घालायला लागायलेत. हे असलं चुकीचं धोरण शासनानं राबविलं, आम्ही मरावं का जगावं? आणि आमची तिथं कत्तल झाली, रक्तपात झाला तरी आम्ही तिथून हटणार नाहो. आम्हाला एक तर जमीन तर द्यावी लागेल, नाही तर आम्हाला तिथं मारून तर टाकावं लागेल. या दोन गोष्टीवर आम्ही ठामपणे आहोत आणि जो धरणं आंदोलन सोडणार नाही, एवढंच म्हणतो बोलतो.
मी बाळासाहेब हारे, राहणार जवळगाव. आम्ही गेले 40 वर्षे 211मधील 15 एकर गायरान 17 कुटुंब मिळून गुन्ह्यागोविंदानं वाहून खातावा. त्याच्यावर आमचे थोडंफार आधार म्हणून एक आम्हाला ते कुटुंबाचा मोठा आधार वाटतो.
पण काही गेले वर्षी ऑक्टोबर 15 महिन्या तारखेला ही सौर ऊर्जाचा प्लॅन तिथं आणला, पण त्याला आम्ही विरोध केला. विरोध केल्याच्या नंतर बरेच इतकं इथपर्यंत आला, मार्च महिना गाठीत आणला, तरी पण आमच्याकडं काय ह्या तालुक्यातली अनेक नेते मंडळी यायले यायले बोलायले निघून चालले, सगळे आमच्याकडे दुर्लक्ष करून निघून चालले. आमच्या <clears throat> जिल्ह्याला 2 पालकमंत्री होते त्यावेळेस. आता धनंजय भाऊ पालकमंत्री नसताना तरी पण आमदार आहेत ते, तरी पंकजाताई पालकमंत्रीच होते आमच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन्ही रनिंग पालकमंत्री होते इथे. तरी पण ह्यानं सुद्धा आमच्याकडे ही धनंजय मुंडे आता आमदार असताना ह्यानं सहज जर हाक दिली तर हाकेला इथं यायसारखं अंतर आहे आमचा जवळगाव आणि परळी. तरी पण ह्यांचं दुर्लक्ष असून ह्याने कलेक्टरला साधा फोन लावायला सुद्धा तयार नाहीत ना आमची साधी कुठं दखल घ्यायला सुद्धा तयार नाही. आणि ह्यानं जर मनावर घेतलं धनंजय भाऊनं तर ही प्रोजेक्ट आजही रद्द होऊ शकतं, एवढीच आमची अपेक्षा आहे. 2019ला मी धनंजय भाऊसाठी आमच्या इथल्या मारुती मंदिरात 11 नारळाचं तोरण बांधलं होतं. इतका जवळचा त्यांचा कार्यकर्ता असून ती आमच्यावर दुर्लक्ष करायची.